आणि एक अतिशय दुःखद अशी बातमी येते. नागपूर जवळील धामणा येथे स्फोटके बनवणाऱ्या कंपनीत झालेल्या स्फोटात 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची दुःखद घटना समोर आलेली आहे. आत्ताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण नागपूरच्या धामणामधून बघतोय. स्फोटके बनवणाऱ्या कंपनीत झालेल्या स्फोटात 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. दरम्यान जखमींना उपचारार्थ रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे. आत्ताची महत्त्वाची बातमी, धामणामध्ये कंपनीत स्फोट झालेला आहे आणि यामध्ये 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आत्ताची महत्त्वाची बातमी, नागपूर जवळील धामणा येथे स्फोटके बनवणाऱ्या कंपनीमध्ये स्फोट होऊन 5 जणांचा मृत्यू झालेला आहे. तर जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे.